जय महाराष्ट्र. मी प्रमोद मैड, शिवसेना उबाठा शहर संघटक, सिडको हडको न्यू नांदेड. मागील अनेक वर्षापासून सिडको मूळ घरमालकांच्या अनुपस्थितीमध्ये घरांचा हस्तांतराचा प्रश्न होता आणि हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सन्माननीय आमदार आमचे दक्षिणचे मोहन अण्णा यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केल्यानंतर त्यांना हा प्रश्न सभागृहामध्ये लावून धरला आणि सभागृहामध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर देताना असं सांगितलं स्वान सावंत साहेबांनी की बा ह्याबद्दल आम्ही समिती नेमून तातडीनं हा प्रश्न सोडू. पण आज सभागृहाचं कार्यकाळ संपून जवळपास महिना होऊन गेला, यानंतर आचारसंहिता लागणार आहे. त्यासाठी आम्ही सिडकोच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना इथं विचारायला जाब आलोत. त्यानंतर त्यांना सांगितले की ही सभागृहाची समिती जी नेमायची आहे ती सभागृहाच्या सरकारने नेमायचं आहे असं त्यांना सांगितलं आहे. त्यानंतर असं आश्वासन देण्यात आलं होतं आम्हाला की बाबा ही तातडीने सभागृहामध्ये समिती नेमूत, पण आजपर्यंत नेमल्या गेली नाही. आणि सिडकोचे इथं अधिकारी बदली होत असतात, येत राहतात, वारंवार आम्हाला ती पहिलेपासून ए बी सी डी गिरवत बसावं लागते, याच्याने नागरिकांचे कामं मागं पडतात. तर माझं म्हणणं आहे की बाबा सिडकोने नेहमीसाठी इथे एक अधिकारी राहू द्यावं आणि त्या अधिकाऱ्याकडून त्यामार्फत आमचे कामं पूर्ण होतील असं मला अपेक्षित आहे. आणि राजपूत साहेब हे काम मला पूर्णपणे करतील हे मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे. तरी त्यांना माझं सांगणं आहे की बाबा तातडीने सिडकोने बी याबद्दल पावलं उचलले पाहिजे की जेणेकरून ह्या लोकांचा प्रश्न सुटला पाहिजे. हा प्रश्न सिडकोचा बी जेवढा आहे तेवढाच नागरिकांचा बी आहे आणि तेवढाच प्रशासकीय अधिकारी आणि आमदारांचा आणि लोकनेत्यांचा बी आहे. इथल्या लोकांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही हे झटत आहोत. या लोकांना न्याय मिळवण्यासाठी सिडकोने सरकारकडे मागणी केली पाहिजे. जरी त्यांना म्हणत असतील की आम्ही मागणी केली पाहिजे, पण सिडकोचंही काम आहे. सिडकोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील ही मागणी करून या सिडकोचा प्रश्न, या मूळ घरमालकांच्या अनुपस्थितीमधला प्रश्न सोडवला पाहिजे. जवळपास हे बाराशे घरं आहे आणि हा प्रश्न मांडल्यानंतर अण्णांनी आता आज महिना होऊन गेलेला आहे तरी देखील कुठलीही समिती नेमली नाही. एवढा हलगर्जीपणा सरकारचा असेल तर मग नागरिकांना करायचं काय आणि ह्या नागरिकांचं होणार काय? आज हा एका जागचा नांदेडचाच प्रश्न नसून हे सिडको, नवीन नांदेड, नवी मुंबई, नाशिक, संभाजीनगर, छत्रपती ह्या अनेक जागी स स छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ हजार घरांचा प्रश्न आहे, नाशिकमध्ये जवळपास बारा हजार लोकांच्या घराचा प्रश्न आहे, सिडकोमध्ये जवळपास पंधराशे ते बाराशे घरांचा प्रश्न आहे. हे सरकारनं लक्षात घेऊन ही समिती लवकर नेमून हा प्रश्न सोडावा ही माझी त्यांना विनंती आहे. आणि यानंतर जर त्यांना सोडवणं नाही केलं तर यानंतर आम्ही सिडको ऑफिसमध्ये आणि सिडकोच्या जे सरकारचे जे काही लोकं असतील या लोकांना आम्ही इकडे फिरकूसुद्धा देणार नाही, हे शिवसेनेकडून मी इशारा देतो त्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.